नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी Ranjit sir, math by Ranjit sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आता नवा अध्याय, नवा पर्व म्हणजेच आपण बेसिक लेक्चर सिरीज आपण सुरुवात करूया. जसं बेसिक लेक्चर सिरीज म्हटलं तर त्यामध्ये काय होणार, कसं काय होणार ते बघा आता. तर यामध्ये आपण मेंटेन करूया संख्याशास्त्र, याला आपण नंबर सिस्टम असं म्हटलं जाते. आणि यामधले विविध टाईप जसं नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर, then समसंख्या, विषम संख्या किंवा इवन कोणतेही संख्या प्रकार आहेत, काय रोमन संख्या असतात, काय तुमचं त्रिकोणी संख्या काय, चौरस संख्या काय, ह्या सर्वांचा आपण एक बायोडाटा घेणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. हा जो सिरीज आहे तुम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. जसं की हे जे क्वेश्चन्स आहेत इवन police bharti तसेच इतर सरळसेवा आणि एम पी एस सीला सुद्धा यावरचे क्वेश्चन विचारलेले आहेत, म्हणजे निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा होणारच. तर बघा आता आपण जास्त वेळ न घेता डायरेक्टली क्वेश्चन सिरीजकडे जाऊया. तर एक लक्षात घ्या, then त्याच्यानंतर पहिला इथे जर मेंटेन जर केला तर नैसर्गिक संख्या. तर मित्रो जर नैसर्गिक संख्या जर म्हटलं तर याचा साधा कन्सेप्ट म्हटलं तर आता लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्या म्हणजे अशी संख्या की ज्याचा उपयोग आपण मोजण्यासाठी किंवा गणना करण्यासाठी. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही इथे आहात सर्वजण, तुम्ही स्टुडंट पाहतात, then तुम्ही यामध्ये लक्षात घ्या तुम्ही सर्वजण दहावीत असणार किंवा बारावीत असणार किंवा police bharti preparation करणारे म्हटलं तर सर्वच्या सर्व बारावी प्लस असा अंदाज घेऊया. तर बारावी प्लस म्हटल्यानंतर तुम्ही कुठं ना कुठं दहावी वगैरे पासआउट करून तिकडे आले. मग आपल्या शाळेमधलं एक आठवा बरं व्यवस्थित की गणना करण्यासाठी म्हटलं तर तिथे कोणत्या काय कशा पद्धतीने होणार आपण प्रात्यक्षिका बघूया. जसं दहावीपर्यंत जर तुम्ही मेंटेन जर केले तर दहावीमध्ये तुमचं वर्ग शिक्षक जर आले वर्गात आणि then त्याच्यानंतर तिथे कधी कधी तुमचे नाव घे घ्यायचे, अमन, रमेश, काही सुजाता वगैरे वगैरे किंवा प्राची, कोणतेही नावं असे घ्यायचे, मग ते येस सर किंवा कोणी आडनावाने घ्यायचे. परंतु आता लक्षात घ्या तुम्हाला असं आणि कोणकोणते सर असं करायचे की नंबरिंगनुसार एक नंबर राहायचा आपला सिरियल नंबर आणि त्यानुसार तिथे रोल नंबर रिकॉल करायचे आणि त्यानुसार त्यांनी जसं दोन नंबर म्हटलं ते येस सर अशा पद्धतीने मेंटेन होते. पण असं ऐकले का यार तुम्ही लक्षात घ्या, जसं minus one by two yes sir म्हटलं का कोणी नाही. तर लक्षात घ्या आता then त्याच्यानंतर तुमचं इथे मग इथे मायनस वन येस सर म्हटलं का, असं काही नाही. आणि then त्याच्यानंतरचं तुमचं then मग हा झिरो नंबर येस सर असं म्हटलं का नाही, म्हणजे कोणते अपूर्णांक किंवा तुमचे जे निगेटिव्ह वाले जे काही आहे ऋणात्मक संख्या हे पूर्ण म्हणजे तुमचं नैसर्गिक संख्येमध्ये येणार नाही, त्यांच्या गटामध्ये अजिबात मोडत नाही. आणि शून्य सुद्धा आपण त्याचा मोजण्यासाठी हा शून्य नंबरचा व्यक्ती तो शून्य नंबरचा व्यक्ती अशा पद्धतीने आपण बोलू शकत नाही. जर असं बोललं तर त्याचा नंबर आहे हा पहिल्या नंबरचा, पहिल्या क्रमांकाचा, दुसऱ्या क्रमांकाचा, तिसऱ्या क्रमांकाचा असा बोलू शकतो आपण. सर्व ऋणात्मक किंवा तुमचे निगेटिव्ह हे तुमचे नैसर्गिक संख्येचा गट होऊ शकत नाही. तर यामध्ये आता तुम्हाला साधं सोपं क्वेश्चन तुम्हाला अशा पद्धतीने विचारला जाईल की नैसर्गिक संख्येचा गट कुठून स्टार्ट होतो. तर आपण इथे कंडिशन आता अप्लाय करूया. जसं फॉर एक्झाम्पल इथे काय काय होणार बघा, जसं इथे स्टार्ट कुठून होणार, मग तुमचं एक पासून सुरुवात होणार, एक दोन तीन चार असं करता करता इन्फिनिटी पर्यंत इथं मेंटेन होणार. तर मित्र जरा लक्षात घ्या यार, सर्वात लहान किंवा फर्स्ट असं म्हटलं, फर्स्ट किंवा सर्वात लहान जर आपण कन्सिडर केलं तर कोणती संख्या येते एक, आणि सर्वात मोठी किंवा लास्ट शेवटची शेवटची आणि सर्वात मोठी जर असं म्हटलं तर कोणती संख्या आहे तुमचे इन्फिनिटी. या पद्धतीने तुम्हाला असं मेंटेन राहणार. इथे झिरोचा झिरो इथे कंटेन आहे का नाही, कोणते ऋणात्मक संख्या आहे का नाही, तर तुमचे कोणते अपूर्णांकवाले संख्या आहेत का नाही, सर्व पूर्णांक संख्या त्या त्या पद्धतीने तुमच्या तिथे मेंटेन होत आहे. मी हे घेण्यामागचं कारण असं आहे की यावरचे सुद्धा क्वेश्चन विचारलेले आहे. तर क्वेश्चन कोणत्या पद्धतीने विचारू शकतात एक ऐका तुम्ही आता. जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हणणार की खालीलपैकी नैसर्गिक संख्या कोणती, खालीलपैकी नैसर्गिक संख्या कोणती किंवा खालीलपैकी नैसर्गिक संख्या कोणती नाही, अशा पद्धतीने तुम्हाला चार ऑप्शन देतील आणि then त्याच्यानंतर तुम्हाला डिटेक्ट करायला सांगतील खालीलपैकी कोणती आहे किंवा कोणती नाही. तर तर आता लक्षात घ्या, जर आपल्याला हा कन्सेप्ट जर माहिती असेल किंवा माहिती हा गट जर माहिती आहे, जसं फॉर एक्झाम्पल पहिल्या ऑप्शनमध्ये मी झिरो लिहिला, then त्याच्यानंतर वन बाय टू लिहिला, then त्याच्यानंतर तुमचं then इथे चार लिहिला आणि then चौथा ऑप्शन तुमचा लिहिला वरीलपैकी सर्व. जर असं जर मेंटेन जर केला आपण तर तुमचं उत्तर काय येणार. आता इथे जर वरीलपैकी सर्व जर इथे मेंटेन जर केला आपण तर लक्षात घ्या यार, जर zero one by two four आणि वरीलपैकी सर्व असं जर मेंटेन केलं तर आपल्याला जर कन्सेप्ट माहिती नसेल तर आपण डायरेक्टली कोणाकडे जातो, वरीलपैकी सर्वकडे, कारण आपल्याला एकच दिसतो, वरीलपैकी सर्व म्हटलं तर येण्याचे चान्सेस आहेत. पण निश्चितपणे मला सांगा शून्य आणि वन बाय टू तुमचं तिथे या गटामध्ये आहे का नाही, म्हणजे हे दोन्ही येणार नाही, हे दोन्ही नाही येत आहे म्हटलं तर तुमचं वरीलपैकी येण्याचा काही चान्स उरत नाही, म्हणून तुमचा कोणता येणार फक्त पूर्णांकवाली संख्या म्हणजे option three is a correct answer. आता कधी कधी काय होणार, कोणतं नाही अशा पद्धतीने विचारणार, क्लिअर ओके. Then अशा पद्धतीने तुमचं हे नैसर्गिक संख्येचं साधं डेफिनेशन आहे. क्लिअर? म्हणजेच आपण पुन्हा एकदा डेफिनेशन विचारणार नाही, क्वेश्चन या पद्धतीने विचारणार. एवढं सोपे क्वेश्चन असतात, पण तुम्हाला एकदा I think सोलापूरला विचारलेला क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणती नैसर्गिक संख्या नाही, या टाईपचाच क्वेश्चन होता एक्झॅक्टली. क्लिअर? मग then पुढचं आता इथे बघा महत्वाचा पार्ट म्हणजे याच्यानंतरचा आपण यामध्ये क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज आणि त्यांची सरासरी यांचं आपण इथं बघूया. जसं क्रमवार म्हटल्यानंतर बघा लक्षात घ्या, आणि ते त्याच्यानंतर जर पुन्हा एक पॉईंट जर इथं मेंटेन जर केला की दोन क्रमवार नैसर्गिक संख्येतला फरक म्हटल्यानंतर तुमचं काय ना तुमचं एकचा एकचा कसं, जसं मी हजार म्हटलं तुम्ही काय म्हणणार एक हजार एक. जर तुम्ही इथे जर आपण मी एकावन्न म्हणताय तुम्ही काय म्हणणार बावन्न. हे तुम्ही मनातल्या मनात तिकडे तुमच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्ही पाहता आणि तुम्ही तिकडे म्हणायला पाहिजे. तुम्ही मी केलेले आन्सर तुम्ही तुम्ही तिकडल्या तुमच्या मनातल्या मनात तुम्ही आन्सर करणे आवश्यक आहे. तुम्ही लायब्ररीत बसून असाल तर ओरडू नका, पण लक्षात घ्या मनातल्या मनात म्हणा तुम्ही, समजत आहे का, जेणेकरून माझ्यासोबत तुम्ही डायरेक्टली इंटरॅक्ट राहणार. जरी आपण व्हिडिओ लेक्चरद्वारे दूर असलो तरी पण आपल्यामध्ये इंटरॅक्शन डायरेक्टली होणार, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही इथं मेंटेन असणे आवश्यक आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला इथे म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही रमणार नाही. क्लिअर? ओके, then आता फॉलो करा पुन्हा. Then त्याच्यानंतरचा बघा पुढचा जर क्वेश्चन जर आपण इथे जर मेंटेन जर केला क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज. क्लिअर? आता तुम्हाला प्रश्न असा पडेल की क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज म्हटलं तर काय बघा, तर त्यासाठी एक फॉर्म्युला आहे मित्रो. आता फॉर्म्युला का मेंटेन ठेवावा तर आता मी सांगतो बघा. क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर तुमचा फॉर्म्युला इथं मेंटेन करणे आवश्यक आहे. फॉर्म्युला काय आहे तुमचं n into n plus one आणि डिवायडेड बाय टू. तर मित्रो n into n plus one divided by two असं तुमचं उत्तर तिथे मेंटेन करणे आवश्यक आहे. हा तुमचा फॉर्म्युला स्टँडर्ड फॉर्म्युला यामध्ये मी हे का तुम्हाला लक्षात ठेवा सांगत आहे, हे लक्षात ठेवणे अत्यंत गरज काय आहे तर लक्षात घ्या. जर तुम्हाला म्हणताय पहिल्या पन्नास, पहिल्या पन्नास म्हणताय तर तुम्ही आता मोजू शकत नाही एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक असं नाही. तर तुम्ही पहिल्या पाच जर म्हटलं तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच, म्हणजे हे सोपं आहे. डायरेक्टली करतात तीन, तीन आणि तीन सहा, सहा चार दहा, दहा आणि पाच किती होतं पंधरा, डायरेक्टली उत्तर काढले पंधरा. पण ते पहिल्या तुमचे सत्तर, पहिल्या तुमचं हे, तर then त्याच्यानंतरचा जर इथे जर मेंटेन जर केला आपण क्रमवार नैसर्गिक, क्रमवार म्हणताय म्हणजे तुमचं एकामागे एक असं येणे अत्यंत आवश्यक आहे. जर तसं येत नसेल तर क्रमवार येत पहिले पाच, पाच नंतर पुढचं सात असं होणार नाही. क्लिअर? Then मग मित्रो जरा लक्षात घ्या इथे, मग क्रमवार म्हटल्यानंतर आता इथे बघा हा क्वेश्चन तुमचा पंधरा आला की नाही. आता फॉर्म्युला का वापरावा तर लक्षात घ्या, एन ची व्हॅल्यू जर आपण पाच घेतली असती, फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ एन ची व्हॅल्यू काय घेतली असती तुम्ही पाच, पाच म्हणजे एन ची व्हॅल्यू पाच म्हणजे तुम्ही पाच टाकले असते, पाच गुणिला सॉरी पाच आणि ब्रॅकेटमध्ये काय केले असते पाच अधिक एक आणि डिवायडेड बाय दोन ब्रॅकेट. आता बघा पाच गुणिला तुमचं एक प्लस पाच म्हटलं तुमचं किती होणार सहा, म्हणजे ब्रॅकेट आणि ब्रॅकेटच्या बाहेर संबंध कोणाचा गुणाकाराचा भागीला दोन. मित्र जरा आता लक्षात घ्या, पहिल्यांदा भागाकार करू, बे एक बे, बे त्रिक सात, तीन पाच किती होत आहे पंधरा, मग पंधरा असा तुमचं उत्तर येत आहे. पण आता हा लहान घटक होता किंवा पाच पर्यंत जात होते म्हणून आपण तिथे मोजत बसलो होतो, समजत आहे का. पण पहिल्या सत्तर पहिल्या पंच्याहत्तर असं म्हणत असेल तर आपण मोजणार नाही तिथे, कारण तेवढा वेळ आपल्याकडे नाही. एकच क्वेश्चन सोडवणार आहे का नाही, म्हणून तुम्हाला पाठ करायचा आहे का तर करायचा आहे, समजत आहे. या पद्धतीने तुमचा इथे मेंटेन राहणार. तर लक्षात ठेवा आता इथे यानुसार तुमचे आता क्वेश्चन जर आपण बघितले तर पहिल्यांदा मी एक क्वेश्चन केला, जसं फॉर एक्झाम्पल एक क्वेश्चन जर आपण इथे मेंटेन जर केला, ठीक आहे, तर क्वेश्चन मध्ये जर आपण इथे जर पहिल्या पहिल्या सत्तर पहिल्या सत्तर नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असा जर प्रश्न जर केला तर पहिल्या सत्तर म्हणताय, पहिल्या सत्तर म्हटलं तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच असं करता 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 कुठं सत्तर पर्यंत, समजत आहे का. Then यांची व्हॅल्यू तिथे किती राहणार सत्तर. मग जेवढं पहिल्या सत्तर म्हटलं तर हे एन एन म्हणजे काय आहे तुमचं डिपेंडंट, एन म्हटलं तर डायरेक्टली शेवटची संख्या किंवा तुमच्या पहिल्या सत्तर शेवटची संख्या, शेवटची संख्या असं तिथे मेंटेन होत आहे. मग पहिल्या सत्तर म्हटल्यानंतर शेवटची संख्या कोणती राहणार सत्तर, मग यांची व्हॅल्यू सत्तर. आता लक्षात घ्या नेहमी सत्तर आणि then त्याच्यानंतर ब्रॅकेटमध्ये सत्तर अधिक एक आणि डिवायडेड बाय किती दोन. मग आता then त्याच्यानंतर काय सत्तर गुणिला काय होणार तुमचा सत्तर अधिक एक एकाहत्तर भागीला दोन. आता मित्र इथं भाग जाते का नाही जात, म्हणून जिथे भाग जाते त्या पद्धतीने ते भाग देऊ. सत्तर म्हणजे त्याला दोन ने भागणे म्हणजे त्याचे अर्धे करणे, अर्धे किती होते तुमचं पस्तीस, आणि then त्याच्यानंतर तुमचं पस्तीस गुणिला तुमचं एकाहत्तर जर तुम्ही असं मल्टिप्लिकेशन जर केले तर तुमचं उत्तर आता बघा पस्तीस गुणिला एकाहत्तर, ठीक आहे. तर आता then त्याच्यानंतर एकाहत्तर जर आपण इथं मल्टिप्लिकेशन केला, एक गुणिला पाच म्हणजे पाच आणि then एक गुणिला तीन म्हणजे तीन, आणि एक स्थान सोडतो आपण, साता पाच किती होतं पस्तीसचे पाच हातचा तीन आणि then त्याच्यानंतर सात त्रिक एकवीस न तीन किती होत आहे चोवीस. अशा पद्धतीने यांची बेरीज करतो पाच आणि आठ आणि then इथे, इथे किती चार आणि इथे दोन. ओके, अशा पद्धतीने तुमचं उत्तर काय येत आहे चोवीस पंच्याऐंशी. या पद्धतीने तुमचं उत्तर तिथे मेंटेन राहील. आणि आता इथे लक्षात घ्या नेहमीसाठी की या टाईपचा जर क्वेश्चन तुम्हाला जर आलाच, ठीक आहे, तर डायरेक्ट डायरेक्टली तुम्हाला एक मेंटेन करणे आवश्यक आहे की तुमचं इथे भागाकार केले आणि then आता तुमचा एकक स्थानचा अंक काय आहे तुमचं इथे पाच आहे इथे एक आहे, एक गुणिला पाच जर तुमचं एकक स्थानी जर पाचच जर येत असेल आणि असा ऑप्शन एकच जर मेंटेन जर राहत असेल तर डायरेक्टली तुम्ही काय करणार, त्याला ठोकणार. समजत आहे का? मग त्याला पहिल्यांदा ठोका, कारण काय एकक स्थानचा अंक मला सांगा किती आदळआपट केलं तरी तुमचं काय होणार, एकक स्थानचा अंक किती यायला पाहिजे पाच. मग एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचं उत्तर काढणे आवश्यक. जर सपोज दोन तीन ऑप्शन मध्ये आहे तर तुम्हाला गुणाकार केल्याशिवाय पर्याय नाही, पण आयतं जर भेटत असेल तर ठोका त्याला पहिले. समजत आहे का? Okay, then clear. Then मग समजलं का यावरून काय होतंय बघा बरं, हे फॉर्म्युला लक्षात ठेवण्याची तेवढी इम्पॉर्टंट काय आहे हे आपण सोडवण्यासाठी. पण याला अजून एक मेथड म्हटलं तर काय होणार, डायरेक्ट डायरेक्टली येते कुठून, फॉर्म्युल्यावरून. पण कसा लक्षात घ्या, पहिल्या किती म्हणता यार सत्तर, पहिल्या सत्तर म्हटल्यानंतर काय होणार लक्षात घ्या, सत्तर म्हटल्यानंतर डायरेक्टली बघा सत्तर नंतर तुमचं काय, त्याच्या समोरची संख्या गुणाकार घेतली, समोरची संख्या म्हटलं तर मी एकावन्न म्हटलं तर तुम्ही काय म्हणणार बावन्न, मग जर मी शंभर म्हटलं तर तुम्ही काय म्हणणार एकशे एक. अशा पद्धतीने तुमचं एक पुढे जाणार. सत्तर म्हटलं सत्तर गुणीला काय होणार, पुढची संख्या एकाहत्तर भागीला किती होत आहे दोन. मग डायरेक्टली दोन स्टेपमध्ये तुमचं उत्तर गेट, तुमचा आन्सर तिथे तुमच्या समोर येऊ येणार आहे. क्लिअर. Then त्याच्यानंतरचं बघा आता सेम प्रोसिजर पुन्हा एक क्वेश्चन आपण इथं मेंटेन करू. आता तुम्ही सोडवायचा. क्लिअर. आता स्टॉप करा आणि then त्याच्यानंतर तुम्ही पहिलं सॉल्व्ह करा, विदिन सेकंद तुमचं उत्तर यायला पाहिजे. कॅल्क्युलेशन लेवल वाढवा म्हणजे उत्तर तुमचं डेफिनेटली मेंटेन होणार आहेच. मग आता बघा लक्षात घ्या, पुन्हा एक क्वेश्चन जर आपण इथे मेंटेन जर केला तर काय होणार बघा, मी एक क्वेश्चन देत आहे तर लक्षात ठेवा तुम्ही. Then पहिल्या पहिल्या अठ्ठेचाळीस फोर्टी एट नैसर्गिक संख्येची बेरीज किती, एकदा स्टॉप करा आणि then सोडवा तुम्ही विदिन सेकंद आणि नंतर तुमचं आन्सर कमेंटमध्ये सांगा. क्लिअर. Then पुढं त्याच्यानंतरचं बघा आता एन, इथे एन अठ्ठेचाळीस, मग आता आपण बघू जसं लक्षात घ्या तुम्ही सोडवलेच असणार. आणि then त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस, एनची व्हॅल्यू किती आहे तुमची आता, पहिल्या किती म्हणते अठ्ठेचाळीस, म्हणजे एनची व्हॅल्यू किती रे यार अठ्ठेचाळीस. मग आता then याच्यावरून काय करायचं, दिलेली संख्या त्याच्या समोरची संख्या गुणाकार केली, अठ्ठेचाळीस नंतरची संख्या कोणती एकोणपन्नास, मग यांच्यामध्ये रिलेशन कोणाचा गुणाकाराचा, भागीला काय तुमचं दोन, हे तर मेंटेन राहणारच आहे. म्हणून जिथे इथे भाग जाते काय यार, पण एकोणपन्नास मध्ये जाते, परंतु पॉईंट मध्ये घेण्यात काही अर्थ आहे का नाही. इथे जर भाग जर दिला तर किती वेळा चालला तुमचा चोवीस वेळा, म्हणजे त्याच्यावर ते किती चोवीस. मग आता then त्याच्यानंतर आपण इथं मल्टिप्लिकेशन जर केला चोवीस गुणिला म्हणजे एकोणपन्नास गुणिला चोवीस त्या पद्धतीने. आता एवढ्या लेवल पासून तुम्हाला तयारी करायची आहे मित्र, ठीक आहे. Then मग चार नऊ किती छत्तीस, then तीन सोळा आणि तीन किती होते एकोणवीस, आणि then एकक स्थानचा अंक तुमचा एक स्थान सोडतो आपण, बे नऊ अठराचे आठ हातचा एक आणि आठ बेचे आठ आठ आणि एक नऊ, अशा पद्धतीने मेंटेन यांची बेरीज करतो. Then सहा अधिक शून्य किती होतं सहा, नऊ अधिक आठ किती सतराचे सात, हातचा एक म्हटलं तर इथे काय होणार दहा आणि एक अकरा, अकरा शहात्तर तुमचं इथे उत्तर मेंटेन होत आहे. चोवीस गुणिला एकोणपन्नास म्हटलं तर किती होत आहे चोवीस गुणिला काय रे एकोणपन्नास म्हटलं तर तुमचं उत्तर काय नाही तुमचं अकरा शहात्तर असं तुमचं उत्तर तिथे मेंटेन होणे आवश्यक आहे. पण याच्या आधी तुम्हाला अजून एक काम करायचं आहे. एकक स्थानचा अंक कोणता, चार गुणिला नऊ म्हटलं तर एकक स्थानचा अंक काय मेंटेन राहणार तुमचा नऊ चौ छत्तीस, एकक स्थानच्या सहा. जर एकाच ऑप्शन मध्ये असेल तर पहिले त्याला ठोका, नंतरचा नंतर पाहायला गेला. समजत आहे का? या टेम्परामेंटनं तुम्हाला इथे मेंटेन करायचं आहे. जर प्रत्येक ऑप्शन मध्ये सहा सहा जर असेल तर नो डाऊट तुम्हाला इथे गुणाकार करणे आवश्यक राहील. क्लिअर? ओके, दे हे झालं तुमचं नैसर्गिक संख्येचं बेरजेचं. आता त्यानंतरचा आपण जर क्वेश्चन पॅटर्न जर बघितला तर त्यानंतरचा क्वेश्चन पॅटर्न म्हटलं तर आपण सरासरीचा पाहतो. मग सरासरीमध्ये काय असते लक्षात घ्या आता व्यवस्थित. मग नैसर्गिक संख्यांची सरासरी म्हणजे काय, तर सरासरीमध्ये एकच लक्षात ठेवा यार, सरासरी आपण ऍट the same time एकामागे एक त्या पद्धतीने सरासरी एक बेरीज नंतर सरासरी प्रत्येक आता समसंख्या विषम संख्या असं घेत असतो आपण, इथे सुद्धा मेंटेन करणार. जसं इथं सरासरी, सरासरी म्हटल्यानंतर सरासरीमध्ये क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी, सरासरी ठीक आहे. सरासरी जर म्हणत असेल तर लक्षात घ्या सरासरी काय होणार, फक्त नेहमी एन गेट कॅन्सल, एकूण संख्या एक गेट गेट कॅन्सल. का बरं? मग सरासरी म्हणजेच नेहमी काय होते, सरासरी म्हटलं तर एकूण घटकांची बेरीज, सरासरी म्हटलं तर एकूण घटकांची बेरीज, एकूण घटकांची बेरीज डिवायडेड बाय काय असते एकूण घटक. हे झालं साधं सरासरीचं एकूण घटक. हे नंतर आपलं चॅप्टर व्यवस्थित पूर्णपणे होणार आहे किंवा तुम्हाला माहिती असेल की सरासरी म्हणजे एकूण घटकांची बेरीज डिवायडेड बाय एकूण घटक. पण एकूण घटकांची बेरीज म्हटलं तर पहिल्या ते किती म्हणता येते नैसर्गिक संख्यांची, याच्यावरून काय होणार तुमचा N into N plus one divided by two, हेच तर आहे बेरीज एकूण. मग डिवायडेड बाय एकूण संख्या काय असते आता मला सांगा, एक दोन तीन असं करता करता मी जर सत्तर पर्यंत गेलो तर यांची व्हॅल्यू किती म्हटले यार सत्तर म्हटले. ठीक आहे, then तुमचं जर पंच्याहत्तर म्हटलं तुम्ही काय म्हणणार पंच्याहत्तर, जर तुमच्या एक पासून तर एकशे पाच पर्यंत आणि म्हटलं तुम्ही काय म्हणणार तिथे एकशे पाच, अशा पद्धतीने तुम्ही म्हणता की नाही. सेम कंडिशन मी जर म्हणताय एक दोन तीन असं करता करता एन पर्यंत, आता एकूण संख्या किती एन संख्या, किती संख्या एन, तर मला सांगा जर तुमचं एन संख्या म्हटल्यानंतर काय होणार, मग एकूण संख्याची बेरीज एकूण संख्याच किती आहे एन आहे. मग आता एकूण घटक, एकूण घटक किंवा एकूण संख्या म्हटलं तर किती होणार तुमचं एन. मग मला सांगा एन भागीला एन गेट कॅन्सल, फक्त बॅलन्स काय राहिला N plus one divided by two, एवढं व्यवस्थित राहिला. समजत आहे का? म्हणून क्रमवार नैसर्गिक संख्येची सरासरी बरोबर काय राहणार तुमचा N plus one divided by two.
असं तुमचं मेंटेन राहणे अत्यंत आवश्यक आहे आणि हाच तुमचा फॉर्म्युला आहे. क्लिअर? मग समजलं? आता बघा झटक्यात उत्तर निघणार. जसं फॉर एक्झाम्पल जर आपण इथे जर मेंटेन जर केला तर लक्षात ठेवा, आता हे समजलं असणार तुम्हाला. तर then आता सरासरीमध्ये फक्त एकच कॅन्सल होते. सरासरीमध्ये काय कॅन्सल होते? एन एन गेट कॅन्सल होते. याच्यानंतरच्या प्रत्येक वेळेस तुम्हाला एकच मेंटेन करायचा आहे, एन एन गेट कॅन्सल करायचा आहे. मग एन गेट कॅन्सल केल्यानंतर तुमचं उत्तर काय होणार, त्यानुसार आपल्याला उत्तर तिथे मेंटेन करायचं आहे. जसं पहिल्यांदा फॉर एक्झाम्पल पुढचं, ओके, दे फॉर एक्झाम्पल जर इथं मेंटेन केला, आता नैसर्गिक सरासरी, सरासरीचा फॉर्म्युला काय म्हटलं होतं, N plus one divided by two. तर पहिल्या पहिल्या बारा सॉरी पहिल्या चाळीस नैसर्गिक संख्यांच्या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? पहिल्या चाळीस नैसर्गिक संख्यांची सरासरी. जर तुम्हाला विचारताय पहिल्या किती म्हणताय यार, चाळीस. पहिल्या चाळीस म्हटलं तर पुन्हा एनची व्हॅल्यू किती, चाळीस. मग आता then त्याच्यानंतर त्याचा फॉर्म्युला काय, सरासरी किंवा ॲव्हरेज बरोबर म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्या, म्हणजे पहिल्या चाळीस म्हटलं तर काय एक दोन तीन असं करता करता कुठंपर्यंत चाळीस पर्यंत, म्हणजेच काय होणार तुमचं चाळीस, सॉरी तुमचा फॉर्म्युला काय यार, N plus one divided by two. N किती आहे चाळीस अधिक एक डिवायडेड बाय दोन म्हटलं तर काय होणार एक्केचाळीस भागीला दोन. एक्केचाळीस भागीला दोन म्हटलं तर याचे अर्धे काय, डायरेक्ट डायरेक्टली अर्धे होत नाही. तर एक काम करा, जसं डायरेक्टली चाळीसचे अर्धे किती होणार तुमचे वीस आणि एकचा अर्धा किती होणार अर्धा, म्हटलं तर वीस पॉईंट पाच अशा पद्धतीने तुमचं उत्तर येते. किंवा तुम्ही याला असं भागू शकता एक्केचाळीस भागीला दोन बे एक बे बे दुने चार असा then त्याच्यानंतर शून्य देणे एक आणि इथं भाग जात नाही म्हणून आपण शून्याचा भाग देतो आणि then इथं एक स्थान वाढवले एक तर जात नाही पॉईंट म्हणून इथं पॉईंट दिला एक शून्य वाढव बे पंचे दहा अशा पद्धतीने वीस पॉईंट पाच असं तुमचं उत्तर येणे आहे. किंवा डायरेक्टली बघा इथं चाळीस आहे चाळीस, एक लक्षात ठेवा यार, इथे तुमचा पहिल्यांदा भाग जात नाही, नाहीतर वीस इथे घेणार then वीस अधिक एक एकवीस, चुकलं ते समजत आहे का, तसं करायचा नाही. क्लिअर? म्हणून लक्षात घ्या इथे काय होणार तुमचं, इथे पहिल्यांदा अर्ध केलं तर याचा सुद्धा अर्ध करावं लागते, याचा अर्धा किती होतं तुमचा अर्धा म्हटलं तर झिरो पॉईंट पाच वीस पॉईंट पाच असं तुमचं उत्तर तिथे मेंटेन होत आहे. तर याच्यानंतरचा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा डेफिनेटली. ओके, then त्याच्यानंतरचा बघा आता क्वेश्चन मी तुम्हाला असं म्हणेन की पहिल्या पंचावन्न पहिल्या पंचावन्न नैसर्गिक संख्या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती. पहिल्या पंचावन्न म्हटलं fifty five, N is equal to किती राहणार तुमचं पंचावन्न. ठीक, तर तुम्ही सॉल्व केले. ओके, then आता आपण इथे मेंटेन करूया. जसं फॉर एक्झाम्पल आता लक्षात घ्या, तुम्हाला सॉल्व्ह करायचं होतं म्हणजे पॉज करून सॉल्व्ह करायचं होतं. Then त्याच्यानंतरचं इथे मेंटेन करा आता एन. मग पंचावन्न म्हणताय डायरेक्टली करू का आता, एनची व्हॅल्यू किती पंचावन्न, मग पंचावन्न अधिक काय होणार एक म्हटलं तर डायरेक्टली तुमचं उत्तर किती, मग डायरेक्टली घेता आला असता पंचावन्न अधिक एक, पुढची संख्या घेणे म्हणजेच काय होणार छप्पन, छप्पन भागीला दोन, छप्पनच्या अर्धे अठ्ठावीस, असं तोंडी उत्तर निघते. पण केव्हा, जेव्हा फॉर्म्युला माहिती असेल तेव्हा मित्र, नाहीतर अजिबात तसं उत्तर निघणार नाही, मग बोंबलत बसा. क्लिअर? ओके, then मग सांगा मग पंचावन्न अधिक एक काय होणार तुमचं छप्पन भागीला दोन म्हणजे उत्तर किती येणार तुमचं अठ्ठावीस. या पद्धतीने तुमचे असं उत्तर इथे मेंटेन होणार आहे. तर लक्षात ठेवा यार. Then त्याच्यानंतरचं आता तुम्हाला होमवर्क राहणार म्हणजेच तुम्ही याचे आन्सर कमेंटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, जसं फॉर एक्झाम्पल पहिलाच क्वेश्चन तुम्हाला एक नैसर्गिक क्रमावर नैसर्गिक संख्या एक अधिक दोन अधिक तीन, त्याच्यानंतर असं डॅश डॅश करता करता तुमचं नव्वद, तर is equal to question mark नव्वद पर्यंत जात आहे. ठीक आहे, एक अधिक दोन अधिक, मग इथे तुमचं काय या टाईपचं जरी क्वेश्चन मी घेतला नाही तरी पण याचा अर्थ सुद्धा काय पहिल्या नव्वद, पहिल्या नव्वद म्हटलं यांची व्हॅल्यू किती नव्वद, यानुसार तुम्हाला उत्तर काढायचं आहे. एक सरासरीचा एक घेऊ, हे बेरीज झालं पहिल्या पहिल्या चारशे पस्तीस नैसर्गिक संख्यांच्या नैसर्गिक संख्या संख्यांच्या नैसर्गिक संख्यांची सरासरी किती, सरासरी किती. बस हे दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ लेक्चर बघितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटताय तुम्ही नक्की कळवा आणि then हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की पटापटा शेअर करा, दनादना लाईक ठोका आणि then त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा आता जे बघणारे आहेत जर सबस्क्राईब केले नसणार तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून टाका, म्हणजेच नवीन व्हिडिओ जसं अपलोड होईल तसं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. मग हे सिरीज आपण कंटिन्युअसली चालू ठेवूया. आता आपण एक बेसिक लेक्चर लेक्चरचा पहिला व्हिडिओ बघितलेला आहे, यानंतर एक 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 लेक्चर आपण इथे मेंटेन करूया. तत्पूर्वी तुम्ही इतर विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये नव्या उत्साहानं, नव्या स्फूर्तीनं. तुम्ही पण नव्या स्फूर्तीनं तिथे याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.